नमस्कार. सकाळी उठलं की पहिला हाच प्रश्न पडतो की काय बनवू आता डब्याला, तर तोच प्रश्न आज मी तुमचा सोडवणार आहे. त्यासाठी आपण कढईमध्ये तेल टाकलं आहे 2-3 चमचे, त्यात मोहरी टाकायची, जिरं टाकायचं, दोन्ही तडतडले की मग एक मोठा कांदा बारीक चिरून टाकायचा आहे. कांदा व्यवस्थित आपल्याला परतून घ्यायचा, त्यात थोडंसं मीठ टाकायचं म्हणजे कांदा चांगला भाजला जातो व्यवस्थित. हे असं परतून घ्यायचं आहे. कांद्याचा थोडा रंग बदलला, गुलाबी झाला कांदा की मग त्याच्यात एक टोमॅटो बारीक चिरून टाकायचा आणि टोमॅटो आपल्याला मऊ होईपर्यंत शिजवून घ्यायचा आहे. आता टोमॅटो मऊ झाला आहे, त्यात आपण 2 बटाटे बारीक चिरून चौकोनी काप करून घेतले आहे बटाट्याचे आणि ते टाकले आहे. बटाटा 1-2 मिनिटं आपल्याला परतून घ्यायचा आहे. त्यातच आपण चवीपुरतं मीठ टाकायचं आहे आणि थोडीशी हळद टाकायची आहे. हळद आणि मीठ टाकून परत एकदा हलवून घ्यायचं आणि आपल्याला हे झाकून थोडा वेळ शिजवून घ्यायचं आहे. आता तुम्ही म्हणाल ही तर झाली बटाट्याची भाजी, तर इथपर्यंत तर बटाट्याच्या भाजीचीच रेसिपी आहे, पण पुढे अजून आपली रेसिपी बाकी आहे, तर स्किप नका करू, व्हिडिओ पूर्ण बघा. हे बघा, एक वाफ काढून घेतली आपण. त्यानंतर आपण त्यात टाकले आहे हिरव्या तुरीचे दाणे. आता हे याला कुठे सोलेही म्हणले जातात किंवा तुरीचे दाणेही सुद्धा आपण म्हणतो. आता हे प्रत्येक घरात हिवाळा म्हणलं की सगळ्यांच्याच घरात हे मिळतं आणि आपण वेगवेगळ्या भाज्यांमध्ये टाकून याची वेगवेगळी रेसिपी करत असतो. तर बटाट्यासोबत एकदा करून बघा, खूप छान लागतात, खूप चविष्ट लागतात. अशी आपण एक वाफ काढून घेतली त्याची. त्यानंतर आपण मसाले टाकायचे आहे. एक छोटा चमचा लाल तिखट टाकले आहे, एक छोटा चमचा धणेपूड आणि एक छोटा चमचा गरम मसाला पावडर टाकली आहे. त्यासोबत अर्धा पॅकेट आपण मॅगी मसाला टाकायचा. मॅगी मसाल्याने खूप छान चव येते भाजीला, एकदा टाकून बघा. आणि तुमच्याकडे जर तिळाची चटणी किंवा शेंगदाण्याची चटणी असेल ना तर ती चमचाभर टाका, आणि नसेल तर मग शेंगदाण्याचं कूट टाका किंवा नाही टाकलं तरीसुद्धा चालेल, तशीसुद्धा ही भाजी छान होते. आता आपण इथं थोडंसं प्लेटमध्ये वरती गरम पाणी ठेवलं होतं ते टाकून दिलं आहे, कारण भाजी खाली लागू नये त्यासाठी. आणि आता बघू शकताय तुम्ही भाजी किती छान दिसतीये आणि सुवास पण खूप छान येतोय. कोथिंबीर टाकायचं की आपली भाजी छान आपली तयार आहे. डब्यासाठी झटपट होते. सकाळी सकाळी घाई असते आपल्याला रोज डबा बनवायची, तेव्हा अशी सोले वगैरे दाणे सोललेले असतील तर भाजी पटकन होते. रेसिपी आवडल्यास लाईक करा.